पिक्चर अभी बाकी है. पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी OPERATION SINDOOR भारतीय लष्करानं राबवलं, पण त्याच्यानंतर सुद्धा अजून पुढचे काही दिवस जे आहेत ते खूप निर्णायक आणि महत्त्वाचे ठरणार आहेत. कारण लक्षात घ्या की ही जी कारवाई आहे ती मागच्या दोन वेळच्या कारवायांच्या पेक्षा खूप वेगळी आहे आणि ती या अर्थानं वेगळी आहे कारण 2016मध्ये जो उरीचा हमला झालेला होता त्याच्यानंतर आणि 2019च्या पुलवामा अटॅक नंतर दोन्हीही वेळा ज्या ज्यावेळी भारतानं सर्जिकल स्ट्राईक आणि नंतर एअर स्ट्राईक केला तेव्हा ती कारवाई फक्त पाकव्याप्त काश्मीरपर्यंत होती. म्हणजे 2016मध्ये आपण LOC पार केलेली होती. 2019मध्ये जो एअर स्ट्राईक झाला तो बालाकोटमध्ये झालेला होता, जे ठिकाण पाकव्याप्त काश्मीरमध्ये येतं. यावेळची जी कारवाई आहे त्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हे आहे की यावेळी आपण थेट पाकिस्तानच्या मुख्य शहरांच्या जवळपास जवळपास पोहोचलेलो आहोत. म्हणजे लाहोरच्या जवळ असलेल्या मुरिदके आणि भवालपूर या दोन शहरांवरती सुद्धा ही कारवाई जी आहे ती करण्यात आली. एकूण 9 ठिकाणांवरती जे हल्ले झाले त्यापैकी ही पाकव्याप्त काश्मीर मधली होती आणि 4 जी आहेत ती अगदी पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातली होती. म्हणजे 1971 नंतर हे पहिल्यांदा झालेलं आहे की आपण इंटरनॅशनल बॉर्डरच्या पलीकडं हे हल्ले जे आहेत ते केलेले आहेत आणि त्यामुळं ही कारवाई जी आहे ती मागच्या दोन कारवायांच्या पेक्षा सुद्धा खूप मोठी, धाडसी आणि निर्णायक ठरते. आणि त्यामुळं या सगळ्याला नेमकं उत्तर काय येतंय, कशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय जगतामध्ये आता सगळ्या चर्चा सुरू आहेत हे नीट लक्षात घेतलं पाहिजे. सुरुवातीला मी जो उल्लेख केला की पिक्चर अभी बाकी है असं का म्हटलं जातंय, कारण हे काही माझे शब्द नाही आहेत. या देशाचे माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांनी आज सकाळी 10 वाजून 8 मिनिटांनी हे ट्विट केलं. सुरुवातीला मलाही वाटलं की मनोज नरवणे यांचंच म्हणजे ओरिजिनल अकाउंटवरचं हे ट्विट आहे का, कारण अशा पद्धतीनं इतक्या ठामपणे किंवा अशा वेगळ्या फिल्मी डायलॉगमध्ये एखादे माजी लष्कर प्रमुख ठणकावतायत हे थोडंसं ऐकायला वेगळं वाटत होतं. पण नंतर चेक केलं तेव्हा हे अकाउंट जे आहे ते त्यांचंच असल्याचं दिसतंय. जवळपास 281 फॉलोअर्स त्यांचे त्या त्या अकाउंटला आहेत आणि भारतीय आर्मीचं जे अधिकृत हँडल आहे ते सुद्धा याच अकाउंटला फॉलो करतात आणि त्यामुळं पिक्चर अभी बाकी है असं मनोज नरवणे म्हणतायत. दुसरीकडे भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये 1971च्या महत्वाची भूमिका बजावलेले लेफ्टनंट जनरल SS Dhillon यांनी सुद्धा एका न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं की पुढचे 4-5 दिवस जे आहेत ते अत्यंत निर्णायक आहेत आणि त्यामुळं मागच्या वेळी जसं झालं होतं की आपण सर्जिकल स्ट्राईक केला, एका ठिकाणी केलेला होता, ती कारवाई झाली आणि मग विषय संपला, त्याच्या पुढे काही घडलं नाही. 2019ला सुद्धा तसंच झालेलं होतं. आपण एअर स्ट्राईक केला, पाकिस्ताननं त्याच्याबद्दल काही म्हणजे करू पण शकलेला नव्हता. अशा या एक एक दिवसाच्या या कारवाया यावेळी दिसत नाहीयेत, कारण यावेळी जे आहे ते आपण आंतरराष्ट्रीय बॉर्डर पार करून टार्गेट हिट केलेलं आहे. जरी आपण फिजिकली प्रत्यक्षात ही बॉर्डर क्रॉस केलेली नसली तरी आपल्या सगळ्या लष्करी कारवाईचं जे टार्गेट होतं ते थेट पाकिस्तानच्या लाहोर सारख्या शहराच्या जवळ असलेली ही ठिकाणं आहेत आणि त्यातही मुरिदके आणि भावलपूर ही जी दोन ठिकाणं आहेत ती खूप महत्वाची आहेत. आणि या एकूण 9 ठिकाणांमध्ये याच दोन ठिकाणांना का निवडलं याची काही विशेष कारणं आहेत. मुरिदके हे लष्कर ए तैयबाचं प्रशिक्षणाचं एक मोठं केंद्र आहे आणि जे भवालपूर आहे ते जैश. आणि याच भवालपूरमध्ये आज मसूद अझहर हा अगदी मरणाची भीक मागतोय. त्याचं वक्तव्य होतं की माझ्या फॅमिलीमधले जवळपास 8-10 लोक मारले गेलेले आहेत आणि या हल्ल्यामध्ये मी पण ठार झालो असतो तर बरं झालं असतं, असे त्याचे हताश उद्गार याच मुरिदके परिसरातले आहेत. आणि त्यामुळं हा आजचा हल्ला जो आहे तो या सगळ्या दृष्टीनं निर्णायक आहे. आणि म्हणून पिक्चर अभी बाकी है असं आपण का म्हणतोय, कारण या सगळ्या घटनेनंतर आज पाकिस्तानचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत शहबाज शरीफ, त्यांनी दुपारी 3:30च्या दरम्यान पाकिस्तानला संबोधित केलं आणि त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांनी पाकिस्तानी लष्कराला या सगळ्या संदर्भात कारवाईचे अधिकार जे आहेत ते दिलेले आहेत. म्हणजे साहजिक आहे की पाकिस्तानमध्ये सुद्धा या सगळ्या संदर्भात कारवाईसाठीचा जो दबाव आहे तो त्यांनाही जाणवतो आहेच. आणि एक्झॅक्ट त्यांनी काय म्हटलं तर त्यांनी असं म्हटलं की पाकिस्तानचा या हल्ल्याशी दूरदूरपर्यंत संबंध नाहीये. आम्ही एका आंतरराष्ट्रीय चौकशीची मागणी केलेली होती पहलगामच्या घटनेच्या बाबतीत, मात्र त्या चौकशीला आम्ही सहकार्य करण्याची ऑफर करून सुद्धा आमची ऑफर भारतानं मान्य केलेली नाहीये. पाकिस्तानचं सैन्य या हल्ल्याला तोंड देण्यासाठी आधीपासूनच तयार होतं. भारतानं खरेदी केलेल्या राफेल विमानावरती खूप गर्व केलाय, पण गर्व करायचा नसतो वगैरे वगैरे दर्पोक्ती सुद्धा त्यांनी केलेली आहे. सोबत त्यांनी हे पण म्हटलेलं आहे की पाकिस्तान हवाई दल प्रमुख जहीर बाबर यांचं त्यांनी अभिनंदन केलं की त्यांनी भारताच्या राफेल विमानांचं कम्युनिकेशन लॉक केलं. भारतानं 6 ठिकाणी हल्ले केले आणि आम्ही 3 राफेल विमानं जी आहेत ती पाडली. हा सगळा पाकिस्तानचा दावा आहे. म्हणजे आत्ता सुद्धा भारताचा दावा काय आहे आणि पाकिस्तानचा दावा काय आहे याचं जर आपण कंपॅरिझन केलं तर भारतीय लष्कराची पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही 9 ठिकाणी हे टार्गेटेड अटॅक्स केले. पाकिस्तानचं म्हणणं आहे की आम्ही भारताचे 5 फायटर जेट जे आहेत ते पाडले. अर्थात याच्या संदर्भात दुजोरा जो आहे तो अजूनही कुठल्या माध्यमातून भारताकडून मिळालेला नाहीये. पण सीमेलगतच्या काही गावांमध्ये अशा पद्धतीनं पाकिस्तानकडून हल्ले झाल्यासंदर्भातल्या बातम्या ज्या आहेत त्या मात्र नक्कीच येत आहेत. काही चॅनल्सवरती भारताचे 10-12 जवान जे आहेत, जवान म्हणण्यापेक्षा नागरिक ठार झाल्याच्या बातम्या सुद्धा आलेल्या आहेत. पण साहजिक आहे की दोन्ही बाजू ज्या आहेत त्या दावे प्रतिदावे करतायत, पण या सगळ्यामध्ये पाकिस्तानची जी अडचण आहे ती खूप मोठी आहे आणि ती केवळ लष्करी पातळीवरची नाही. आज आपण या लाईव्ह स्ट्रीमला जे टायटल दिलेलं आहे त्या टायटलमध्ये ज्या तारखेचा आपण उल्लेख केलेला आहे की 9 मे ही तारीख जी आहे ती या सगळ्यामध्ये खूप निर्णायक ठरणार आहे आणि त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण आहे. म्हणजे सगळ्या देशाला आणि देशालाच काय, पाकिस्तानला सुद्धा भारतानं काल खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक आश्चर्याचा धक्का दिला. सगळ्यांना असं वाटलेलं होतं की भारत आता एक सिव्हिल डिफेन्स मॉक ड्रिलची तयारी करतोय, त्याच्या संदर्भातले आदेश दिलेले होते. पाकिस्तान कदाचित या समजामध्ये होता की आता भारत मॉक ड्रिल करेल, मग त्याच्यानंतर त्यांच्या हवाई दलाच्या चाचण्या होतील आणि मग नंतर कधीतरी आपल्यावरती हल्ला होईल. पण इकडे मॉक ड्रिलचा आदेश भारतामध्ये दिल्यानंतर त्याच्या आदल्याच रात्री मध्यरात्री 1 ते 1:05 ते 1:30 म्हणजे अगदी 25 मिनिटांमध्ये हा सगळा खेळ जो आहे तो पाकिस्तानचा भारतीय लष्करानं केला आणि अवघ्या 25 मिनिटांमध्ये पाकिस्तानचे हे 9 ठिकाणे जे आहेत ते उद्ध्वस्त केलेले आहेत. म्हणजे मॉकड्रिल होणार अशा एका भ्रमामध्ये पाकिस्तान असताना त्याच्या आधीच त्यांच्याच देशामध्ये हे सायरन वाजले आणि पाकिस्तानची पहाट होण्याच्या आधीच त्यांचे हे 9 ठिकाणं जी आहेत ती उद्ध्वस्त झालेली होती. एक प्रकारे लष्करामध्ये कुठल्याही मोहिमेच्या वेळी हे स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग जे आहे ते खूप महत्वाचं असतं. वेळ निवडणं, तुम्ही अचूक शत्रूला गाफील ठेवणं या गोष्टी खूप महत्वाच्या असतात आणि कदाचित त्याच रणनीतीचा हा भाग होता की ज्याच्यामुळं पाकिस्तानला आज पटकन या सगळ्या गोष्टींना रिॲक्ट सुद्धा करता आलेला नाही. आणि आज 7 मे तारीख आहे. पाकिस्तान अजूनही वल्गना करतोय की आम्ही भारताला उत्तर देऊ. पाकिस्तानच्या राष्ट्रप्रमुखांनी सांगितलं की आम्ही पाकिस्तानी लष्कराला या संदर्भातले सगळे अधिकार जे आहेत ते बहाल केलेले आहेत. पाकिस्तानचं उत्तर काय येईल हे आपल्याला माहिती नाहीये, पण अशा पद्धतीनं कुठलीही आगळीक करण्याच्या आधी त्यांना एका तारखेचा विचार करावा लागणार आहे. कदाचित त्या तारखेपर्यंत पाकिस्तानचे हात सुद्धा बांधलेले असतील आणि ती तारीख आहे 9 मे.
काय होणार आहे 9 मेला? तर या दिवशी IMFचं जे बेलआउट पॅकेज आहे पाकिस्तानसाठी, त्या बेलआउट पॅकेजचा एक सगळ्यात मोठा हप्ता जो आहे, जो तब्बल 1.3 बिलियन डॉलरचा आहे, तो पाकिस्तानला या बैठकीमध्ये मंजूर होणार आहे. म्हणजे पुढच्या 2-3 दिवसामध्ये जो पाकिस्तान सध्या भिकेला लागलेला आहे, त्यांची अर्थव्यवस्था पूर्णपणे डळमळीत झालेली आहे, ज्यांचे अगदी खाण्याचे वांदे आहेत, आपण या बातम्या याच्या आधी सुद्धा बघितलेल्या आहेत. अगदी आता युद्धजन्य परिस्थिती आहे म्हणून नाहीये, पाकिस्तानमध्ये ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांचे भाव सुद्धा अगदी गगनाला भिडलेले आहेत. तिथल्या महागाईवरती सरकारचा कंट्रोल राहिलेला नाहीये आणि म्हणूनच लष्कराचं तिथलं अतिक्रमण जे आहे तिथल्या सरकारवरती हे प्रमाणापेक्षा जास्त वाढलेलं आहे. आणि अशा काळामध्ये IMF म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचं ते 1.3 बिलियनचं जे बेलआउट पॅकेज आहे ते पाकिस्तानसाठी खूप महत्वाचं आहे. आणि ते पॅकेज जर नीट पदरात पाडून घ्यायचं असेल तर त्याच्या आधी पाकिस्तानला आपण कुठल्याही पद्धतीनं अशी युद्धाची खुमखुमी दाखवत नाहीये, भारताच्या विरोधात अशी कारवाई करत नाही आहोत हे दाखवावं लागेल. कारण एक लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय जगतामध्ये ऍक्ट ऑफ वॉर याला एक खूप महत्व असतं, की म्हणजे युद्ध कुणी पुकारलेलं आहे. हे भारतानं आज जे केलेलं आहे OPERATION SINDOOR, हे काही ऍक्ट ऑफ वॉर या कॅटेगरीत येत नाही. आपण पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याला दिलेलं हे उत्तर आहे आणि भारतीय लष्करानं वारंवार हे स्पष्ट केलेलं आहे की आम्ही जे आज टार्गेट हिट केलेले आहेत त्याच्यामध्ये पाकिस्तानच्या लष्करी स्थळांना टार्गेट केलेलं नाहीये, पाकिस्तानच्या सामान्य नागरिकांच्या वरती, त्यांच्या शहरांच्या वरती आम्ही हल्ला केलेला नाहीये, तर आम्ही केवळ दहशतवाद्यांचे जे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त केलेले आहेत. आणि एक प्रकारे हे प्रत्युत्तर आहे. 9/11 हे तुम्ही ऐकलेलं आहे. 9/11 नंतर अमेरिकेनं अफगाणिस्तानामध्ये जे केलं, लादेनला पकडण्यासाठी जी काही कारवाई केली त्याला ऍक्ट ऑफ वॉर जसं म्हणता येत नाही तसंच, कारण ते शेवटी अमेरिकेवरती झालेल्या <clears throat> हल्ल्याला दिलेलं उत्तर होतं. तशाच पद्धतीनं आज आपण ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जी कारवाई केलेली आहे ती सुद्धा केवळ एक प्रत्युत्तराची कारवाई आहे आणि त्यामुळं ऍक्ट ऑफ वॉर जे आहे ते काही भारतानं केलेलं नाहीये. भारताच्या आज सगळ्या प्रतिक्रिया बघा तुम्ही, अगदी पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा संयतपणे सुरुवात करताना अगदी 2001 संसदेवरच्या हल्ल्यामध्ये सुद्धा कशा पद्धतीनं निष्पाप नागरिकांचा बळी गेला याचे पद्धतशीर आकडे, 2008चा मुंबईचा हल्ला, त्याच्यानंतर उरीचा हल्ला, पुलवामाचा हल्ला, असे दशकभरातले सगळे हल्ले भारतीय लष्करानं पत्रकार परिषदेमध्ये दाखवले आणि त्याच्यामध्ये जवळपास 350 भारतीय नागरिकांचे बळी कसे या हल्ल्यानं घेतलेले आहेत हे सांगितलं.
आणि त्यामुळं या सगळ्या कृतीला उत्तर देणं आता आवश्यक होऊन बसलेलं होतं, यामुळं ही कारवाई झालेली आहे हे भारतीय लष्करानं पहिल्यांदा स्पष्ट केलं. आत्ता सुद्धा म्हणजे डिप्लोमॅटिक लेवलला जर तुम्ही बघाल गोष्टी तर 1:05 ही कारवाई सुरू झाली, 1:30 हा हल्ला पूर्ण झाला. भारतीय लष्कराचं operation Sindoor justice is delivered हे जे ट्विट आहे, जे आज दिवसभरामध्ये खूप चर्चेचा विषय ठरलं, ते आलं मध्यरात्री 1:44 आणि साधारण 2:30 ते 3च्या दरम्यान भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी त्यांचे US counterpart यांना या हल्ल्याबद्दल आधीच व्यवस्थित कल्पना दिली. तातडीनं ज्या 5 देशांशी भारतानं संपर्क केला आणि त्यांना आपल्या बाजूनं आधीच या सगळ्या कारवाईची माहिती दिली, जेणेकरून आंतरराष्ट्रीय दबाव जो आहे तो पाकिस्तानवरती निर्माण करण्यामध्ये आपल्याला यश यावं. त्याच्यामध्ये अमेरिका होती, त्याच्यामध्ये UK होता, त्याच्यामध्ये इतर सुद्धा 2-3 देश होते. त्यामुळं ही सगळी पावलं भारतानं टाकली. आज सुद्धा या कारवाईनंतर अजित डोभाल यांचं जे वक्तव्य आहे ते हेच आहे की भारत का तनाव बढ़ाने का कोई इरादा नहीं है, लेकिन अगर पाकिस्तान तनाव बढ़ाने का फैसला करता है तो वह जवाबी कार्रवाई करने के लिए अच्छी तरह से तैयार है. म्हणजे आम्हाला अजूनही तणाव वाढवायचा नाहीये हे भारत वारंवार सांगतोय. आम्ही केवळ दहशतवादी अड्ड्यांना टार्गेट केलेलं आहे आणि त्यामुळं या सगळ्याबद्दल उत्तर देताना पाकिस्तानला खूप काळजीनं विचार करावा लागणार आहे. कारण 9 मेचं ते जे बेलआउट पॅकेज आहे $1.3 बिलियन, पाकिस्तानला टोटल $7 बिलियन कर्ज IMF न मंजूर केलेलं आहे. आणि ते कधी केलेलं आहे तर ते जुलै 2024 मध्ये त्याचा जो पहिला हप्ता आहे तो $1.3 बिलियन परवा दिवशी IMFच्या बैठकीमध्ये मंजूर होणार आहे. आणि म्हणून हे पुढचे 36-48 तास जे आहेत ते खूप महत्वाचे आहेत. त्याच्यामध्ये नेमकं काय घडतंय याच्यावरती लक्ष ठेवावं लागेल. आणि म्हणून जेव्हा मनोज नरवणे देशाचे माजी लष्कर प्रमुख असं म्हणतात की पिक्चर अभी बाकी है, याचा अर्थ तोच आहे की केवळ एक सर्जिकल स्ट्राईक याच्यापेक्षा आजची कारवाई जी आहे ती खूप मोठी, व्यापक आहे. याच्यासाठी आपल्याला पुढच्या काही दिवसांसाठी तयार राहावं लागणार आहे. म्हणजे आपली तयारी पण त्या दृष्टीनं दिसते आहे, कारण आपल्याकडं ज्या पद्धतीचे आदेश आलेले आहेत, जवळपास 9 विमानतळं जी पाकिस्तान सीमेवरची आहेत, त्याच्यामध्ये अगदी जम्मू श्रीनगर पासून ते चंदीगड, अमृतसर, गुजरातमधल्या जामनगरपर्यंतच्या विमानतळांचा समावेश आहे. ही सगळी विमानतळं जी आहेत ती 10 मेला पहाटे 5:30 वाजेपर्यंत तुर्तास बंद ठेवण्यात आलेली आहेत. आज तारीख 7 मे आहे. पुढच्या 3 दिवसांसाठी जर ही विमानतळं बंद आहेत, याचा अर्थ पाकिस्तानकडून काही जर आगळीक झाली तर त्याच्यासाठी आपली तयारी असावी, हाच भारताचा उद्देश आहे. आणि म्हणून ज्यावेळी पाकिस्तानमध्ये साहजिक आहे की त्यांच्यावरती सुद्धा भारताला काहीतरी उत्तर देण्यासाठीचा हा जो दबाव आहे, तो नक्की असणार आहे, कारण पाकिस्तानमध्ये सुद्धा शेवटी एक भारत विरोधी सेंटिमेंट आहे आणि भारतानं एखादी कारवाई केल्यानंतर त्याला आपण काय उत्तर देतोय याचं राजकीय पक्षांना सुद्धा उत्तर तिकडे द्यावं लागतं आणि या अनुषंगानं पुढचे 3-4 दिवस जे आहेत ते महत्वाचे आहेत. भारतातला जो प्रमुख विरोधी पक्ष आहे काँग्रेस, त्यांनी सुद्धा ही मागणी केली आहे की IMFचं हे जे बेलआउट पॅकेज आहे ते त्यांना मिळू नये याच्यासाठी भारतानं तातडीनं पावलं उचलावीत, या बैठकीमध्ये त्याचा विरोध करावा. मागच्या वेळी काय झालेलं होतं तर मागच्या वेळी IMFच्या बैठकीमध्ये भारतानं ॲबस्टेन राहून या ठरावामध्ये मतदान केलेलं नव्हतं. म्हणजे एक प्रकारे जर पाकिस्तानची ही हालत झालेली आहे आणि त्यांना जागतिक स्तरावरती मदत हवी आहे तर ती मिळाली तर हरकत नाहीये आमची, अशा पद्धतीची एक संयमी भूमिका त्यावेळी भारतानं घेतलेली होती. भारत त्यावेळी मतदानाला हजर नव्हता. पण उद्या परवाच्या बैठकीमध्ये 9 तारखेच्या बैठकीमध्ये जर भारतानं या संदर्भात विरोधात मतदान केलं किंवा एक लॉबी तयार करून पाकिस्तान अशा पद्धतीनं दहशतवादाला खतपाणी घालतंय, जे $1.3 बिलियन पाकिस्तानला मिळणार आहेत ते तिथल्या गरिबांच्यासाठी, सामान्य लोकांसाठी पॉलिसी मेकिंगमध्ये यूज होणार नाहीयेत, तर पाकिस्तानी लष्कर त्याचा गैरवापर करेल आणि त्या माध्यमातून पुन्हा दहशतवाद जो आहे तो तिथं स्थिरावेल. हा जर युक्तिवाद भारतानं प्रभावीपणे केला तर कदाचित पाकिस्तानचं कंबरडं मोडेल. आणि म्हणून 9 मे या तारखेपर्यंत आता पाकिस्तान थांबतोय का हे बघावं लागेल, कारण आज कारवाई झाली आहे म्हणून लगेच जर उत्तर द्यायला पाकिस्तान गेला तर त्यांचं $1.3 बिलियन हे पॅकेज जे आहे ते सुद्धा धोक्यात येऊ शकतं. त्यामुळं चारही बाजूंनी पाकिस्तान आता अडचणीत आहे. भारतानं सुद्धा ही वेळ जी आहे ती बरोबर साधलेली आहे आणि 1971 नंतर पहिल्यांदाच या 2-3 गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे तुम्ही कल्पना करून बघा की 2016 आणि 2019च्या ज्या कारवाया आहेत सर्जिकल स्ट्राईकच्या, जिथं आपण काय केलेलं होतं, आपली विमानं LOCच्या पलीकडे गेली, बॉम्बिंग केलं आणि ती परत आली. पण त्यावेळी कारवाई जी आहे ती भारत आणि पाकिस्तानच्या पाकव्याप्त काश्मीरमध्येच झालेली होती. बालाकोट जे आहे ते अगदी पाकव्याप्त काश्मीरमध्ये येतं. यावेळी मात्र आपण थेट पाकिस्तानच्या सीमेमध्ये, पाकिस्तानचा जो अनडिस्प्युटेड भाग आहे जिथं कुठलाही वाद नाहीये, पंजाब प्रांत, त्या पंजाब प्रांतापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आपण अगदी लाहोरच्या सीमेपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि त्यामुळे ही कारवाई जी आहे ती महत्वाची ठरते. 9 ठिकाणी आपण हल्ले केलेले आहेत. याच्यामध्ये अतिरेकी नेमके किती ठार झाले याच्याबद्दलचा आकडा अजूनही ठोसपणे आलेला नाहीये, पण साधारणपणे ज्या पद्धतीचं रिपोर्टिंग होतंय वेगवेगळ्या माध्यमातून त्याच्यातून असा एक अंदाज काढला जातोय की साधारणपणे 50 ते 60 अतिरेकी मारले गेलेले असावेत.
जे 2008 पासूनच्या हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांच्या ट्रेनिंगसाठी तळ वापरले जात होते त्यापैकी सुद्धा काही तळ या हल्ल्यामध्ये नष्ट करण्यात आलेले आहेत आणि म्हणून ही कारवाई जी आहे ती या अर्थानं खूप महत्वाची आहे. आणि या प्रत्येक ठिकाणाच्या पाठीमागं एक अर्थ दडलेला आहे, का हे ठिकाण निवडलं. म्हणजे पहिलं जर आपण ठिकाण बघितलं तर सवाई नाला कॅम्प मुझफ्फराबाद, जे LOC पासून 30 किलोमीटर अंतरावरती दूर आहे, ते लष्कर ए तय्यबाचं ट्रेनिंग सेंटर आहे. सोबतच दहशतवाद्यांना प्रशिक्षण देण्यासाठी ते अनेकदा वापरलं गेलेलं आहे. दुसरं जे ठिकाण होतं सय्यदना बिलाल कॅम्प मुझफ्फराबाद, ते जैश ए मोहम्मदचा तळ आहे. हत्यारं आणि स्फोटकं तिथं साठवली जातात. तिसरं ठिकाण आहे गुलपूर कॅम्प कोटली, तिथे साधारणपणे 25 किलोमीटर दूर आहे, लष्कर ए तय्यबाचा तळ आहे. राजौरी आणि पूंछ या भारतातल्या ठिकाणावरती हल्ला करण्यासाठी आणि त्यातही अमरनाथच्या यात्रेकरूंवर जो हल्ला झालेला होता त्या यात्रेकरूंना इथून प्रशिक्षण दिलं गेलेलं होतं, हा एक आरोप आहे. भिंबर नावाचं एक ठिकाण आहे जे LOC पासून अगदी 9-10 किलोमीटरवरती आहे. इथं सुद्धा हत्यारं, हँडलिंग, त्याच्यानंतर स्फोटकं तयार करण्याचं प्रशिक्षण अतिरेक्यांना देण्यात आलेलं होतं. सोबतच अब्बास कॅम्प कोटली 13 किलोमीटर दूर आहे LOC पासून. लष्कर ए तोयबाचे जे फिदाईन अतिरेकी आहेत, आत्मघाती पथक, त्यांना प्रशिक्षण देण्याचं काम इथं केलं जातं. सर्जल कॅम्प आहे जिथं अगदी जम्मू काश्मीरच्या पोलिसांची हत्या करणाऱ्या पथकाचं प्रशिक्षण इथं झालेलं होतं. मरकज ताईबा आहे, मरकज सुभानुल्ला धवलपूर, अशी सगळी ठिकाणं जी आहेत ती जैश ए मोहम्मदची मुख्यालयं मानली जातात. इथं मोठ्या प्रमाणामध्ये अतिरेक्यांचं रिक्रुटमेंट होतं, त्यांचं लॉन्चिंग जे आहे, लॉन्चिंग पॅड्स त्यांच्यासाठी इथून तयार केले जातात की जे तिथून दुसऱ्या ठिकाणी जातात आणि वेगवेगळ्या दहशतवादी कारवाया ज्या आहेत त्या करत असतात. त्यामुळं मागच्या 2-3 कारवायांच्या पेक्षा यावेळची कारवाई यासाठी महत्त्वाची आहे, जे मी तुम्हाला सांगितलं की यावेळी आपण निवडलेलं ठिकाण जे आहे ते थेट पाकिस्तानच्या अगदी महत्त्वाच्या शहरांपर्यंत पोहोचणारं आहे. आणि दावे प्रतिदावे आज दिवसभरामध्ये भरपूर केले गेलेले आहेत. म्हणजे पाकिस्ताननं सुद्धा भारताचं एक विमान पाडल्याच्या काही बातम्या, फोटो आलेल्या होत्या, पण भारतीय लष्कराने या संदर्भातलं कुठलंही वृत्त जे आहे ते त्याला दुजोरा दिलेला नाहीये. पण CNN असेल, रॉयटर्स असेल, या ज्या वृत्तसंस्था आहेत त्यांनी केलेल्या दावानुसार पाकिस्तानचा दावा आहे की 5 फायटर जेट जे आहे ते भारताचे पाडले. अर्थात त्याच्या संदर्भातले कुठले पुरावे जे आहेत ते अद्यापही कुठं दिसलेले नाहीयेत, उपलब्ध होऊ शकलेले नाही. त्यामुळं ही जी कारवाई आहे एक प्रकारे सुरुवात झालेली आहे आता तणावाला. हा तणाव अजून किती वाढतो आहे पुढे, पाकिस्तान खरोखर या संपूर्ण कारवाईच्या दरम्यान पुढे काय करतो आहे, कारण आपण ज्या पद्धतीनं थेट कारवाई केलेली आहे, मिसाईल डागून दहशतवादी स्थळ उद्ध्वस्त करण्याची, तशा पद्धतीची कारवाई जी आहे ती पाकिस्तान करण्याचं धाडस करेल असं अजिबात वाटत नाही. पण एक शक्यता जी आहे ती लक्षात घेतली पाहिजे की दोनही जी राष्ट्र आहेत ही दोनही राष्ट्र अण्वस्त्र राष्ट्र आहेत, म्हणजे दोनही राष्ट्रांच्याकडं न्यूक्लिअर पॉवर आहे. या अर्थानं पुढच्या ज्या गोष्टी होतील त्या खूप महत्त्वाच्या असणार आहेत, ज्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरचा जो दबाव असेल तो किती कामी येतोय, कुठल्या गोष्टीसाठी विरोध केला जातोय, कशा पद्धतीनं बॅकडोर सगळ्या पॉलिसी आणि चर्चा होत आहेत, याला सुद्धा महत्त्व असणार आहे. आणि म्हणून हे पुढचे 3-4 दिवस जे आहेत ते या संपूर्ण युद्धामध्ये निर्णायक असणार आहेत. आपल्याकडं आज दिल्लीमध्ये दिवसभर बैठकांचा खूप सिलसिला चालू होता. कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी जी सुरक्षेबद्दल सर्वाधिक महत्त्वाची कमिटी आहे त्याची बैठक झाली, नंतर कॅबिनेटची बैठक झाली. याच कॅबिनेटमध्ये पंतप्रधान मोदींनी ही संपूर्ण घटना जी आहे त्याच्याबद्दल प्राऊड मुवमेंट देशासाठी आहे अशा पद्धतीचे उद्गार काढले. अजून या संपूर्ण मुद्द्यावरती आज तरी सगळ्या राजकीय पक्षांची आपली मतं जी आहेत ती एकच आहेत. साहजिक आहे की सगळा देश अशा संकटाच्या काळामध्ये एकत्रित असतो, लष्कराच्या पाठीशी असतो, कारण ही कारवाई जी आहे ती आपल्या ज्या निष्पाप नागरिकांचे जीव गेलेले आहेत त्याला उत्तर देणारी भारतीय लष्कराची कारवाई आहे. आणि म्हणून अशा संकटाच्या वेळी सगळा देश एकत्रित आहे हा संदेश जाणं महत्त्वाचं असतं. तोच संदेश आज अतिशय दृढतेनं आणि प्रभावीपणे गेला, ज्यावेळी लष्कराच्या दोन महिला अधिकारी पत्रकार परिषदेला संबोधित करत होत्या, ज्याच्यामध्ये कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांचा समावेश होता. खरं तर आजच्याच पत्रकार परिषदेमध्ये परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी हे पण सांगितलं की दहशतवाद्यांचा मुळात मनसुबा हा होता की भारतामध्ये दोन जातींमध्ये द्वेष निर्माण व्हावा, कम्युनल डिवाइड व्हावा, हा त्यांचा अजेंडा होता. त्यामुळे जे जे लोक या हल्ल्यानंतर या संपूर्ण घटनेला धार्मिक वळण देण्याचा प्रयत्न करतायत, एका ठराविक समाजाच्या वस्तूंवर बहिष्कार टाका, त्यांच्या व्यवसायावरती बहिष्कार टाका हे आवाहन करतायत, ते एक प्रकारे दहशतवाद्यांचाच अजेंडा पुढे नेत आहेत. आणि त्यामुळं ज्या ऑपरेशनला हिमांशी नरवाल यांच्या त्या ती जी इमेज आहे की जेव्हा त्यांच्या पती म्हणजे लेफ्टनंट कर्नल विनय नरवाल यांचा मृतदेह शेजारी पडलेला आहे आणि त्याच्या शेजारी हिमांशी नरवाल हताशपणे बसलेल्या होत्या, त्याच इमेजला आठवून कदाचित भारतीय लष्कराची ही आजची कारवाई OPERATION SINDOOR ही पार पडलेली आहे. पण आपण बघितलं गेल्या काही दिवसामध्ये की याच हिमांशीला कशा पद्धतीनं ट्रोल केलं जात होतं, त्यांच्या देशभक्तीबद्दल प्रश्न विचारले जात होते. केवळ हिंदू मुस्लिम द्वेष पसरवू नका असं त्यांनी म्हणणं, आम्हाला न्याय हवा आहे पण या देशामध्ये शांतता पण हवी आहे असं म्हटल्यामुळं त्यांना ट्रोल केलं गेलेलं होतं. कदाचित आज त्या सगळ्या लोकांना भारतीय म्हणजे लष्कराच्या पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा परराष्ट्र सचिव हे सांगतात की हा दहशतवाद्यांचा अजेंडा आहे, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं, याचा अर्थ आपण कोणाच्या बाजूने उभे राहतो याचा पण विचार करा जेव्हा अशा सगळ्या गोष्टींना खतपाणी घालतो तेव्हा. दोन महिला ऑफिसर्स या सगळ्या घटनेची माहिती देत होत्या. लष्करामध्ये हायरार्कीला खूप महत्व असतं. कर्नल रँकच्या अधिकारी जे आहेत त्या इतक्या मोठ्या ऑपरेशनमध्ये जरी समाविष्ट नसल्या तरी आपण या निमित्तानं ही पण आशा करूयात की भविष्यामध्ये खूप मोठ्या पोस्टवरती सुद्धा भारतीय महिला दिसतील आणि अशा ऑपरेशनच्या संपूर्ण कारवाईमध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असेल. कर्नल सोफिया कुरेशी या निमित्तानं युनायटेड इंडियाचं जे काही चित्र या पत्रकार परिषदेमध्ये दिसलं ते आजच्या दिवसातलं सर्वात दृढ आणि भक्कम संदेश देणारं होतं. आज पाकिस्तानच्या राष्ट्राध्यक्षांनी पत्रकार परिषद किंवा एक तिकडच्या माध्यमांच्या द्वारे राष्ट्राला संबोधित जरी केलेलं असलं तरी पाकिस्तान पुढं काय नेमकं करतो आहे याच्यावरती आपल्याला एक 2-3 दिवसामध्ये नजर ठेवावी लागेल. काय पुढं होतंय, भारतीय लष्कराची पण त्या दृष्टीनं तयारी आहे. जसं आपण म्हटलं की अनेक जवानांच्या ऑफिसरच्या सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. 10 मे पर्यंत आपली महत्वाची विमानतळं जी आहेत ती सुद्धा बंद असणार आहेत. रिटॅलिएशनची तयारी आपली पण आहे, पण पाकिस्तान किती नेमकं साहस दाखवू शकेल याच्याबद्दल सुद्धा वेगवेगळे तर्क व्यक्त केले जात आहेत. त्यामुळं हा आजचा दिवस जो आहे तो अशा वेगवेगळ्या अर्थांनी महत्वाचा होता. OPERATION SINDOOR हे या अर्थाने खूप महत्वाचं आहे. त्या सगळ्या संदर्भात तुमच्याशी बोलण्यासाठी हा लाईव्हचा प्रयत्न होता. या संदर्भात तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या आपण नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.